तर आता फायनली आपण आलेलो आपल्या लोकेशनवर. वॉटरफॉल खूप सुंदर आहे आणि असं म्हणतात की सुंदर गोष्टी बघण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागतो, तर तसंच आहे आपल्या सह्याद्रीचं. आणि एवढा डेंजर रोड आहे म्हणजे काय विचारायलाच नको. आणि जर रस्ती जर तुटली तर इकडं खाली डायरेक्ट 12च्या भावात. आणि आता मी पडता पडता परत वाचलेले आहे नेहमीप्रमाणे. आईचा जो रोड आहे तो खूप डिफिकल्ट आहे, म्हणजे ट्रेकर्सला काय वाटणार नाही, पण जर बिगिनर असेल तर त्याला थोडंसं डिफिकल्ट आहे. लास्ट टाइम या ठिकाणीच त्या गाड्या वगैरे काय जळायला वाटतं. नॅचरल वॉटर आहे, असं पाणी कुठेच भेटणार नाही. खरं तर सह्याद्रीमध्ये भटकताना हे असं पाणी पिणं खूप नशीबवान असावं लागतं तेव्हा. Hello everyone, welcome back to channel VarshaOmkarvlog. आणि मी वर्षा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज परत मी आलेली आहे एका छान अशा ठिकाणी. तर लोकेशन मी तुम्हाला लगेच नाही सांगणार, नंतर सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्हाला आपल्या चॅनलची व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात. तर आत्ता आपण चालत आलेलो आहे बघा, बेस विलेजपासून इकडनं आपण चालत येतो. आणि हे आहे हनुमानाचं मंदिर. आणि ह्या हनुमानाच्या मंदिरापासून आपल्याला जसं जायचं आहे खाली या साईडला. तर तुम्ही या लोकेशनला आलात तर हे जे आहे हनुमानाचं मंदिर लक्षात ठेवा. आणि तिकडनं आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
स्टेबल राहणार मोबाईल. आईफोन है भाई, वो आईफोन है.
हात स्टेबल आहे ना.
जा रहे हैं अपन जंगल में ये व्लॉग निकालते हुए और राजमहल 3.
तर त्या हनुमानाच्या मंदिरापासून सरळ आपण आत येतो तर आपल्याला हे एक घर दिसते बघा. जर तुम्हाला लोकेशन भेटलं नाही तर हे घर लक्षात ठेवा. आणि इकडनं जायचं आपल्याला सरळ स्ट्रेट या साईडला. तर पूर्ण सगळं गवत वगैरे वाळलेलं आहे, पाऊस पडून गेल्याच्या नंतर.
1 2 3 4 5.
या साईडला समोर दिसतोय तैलबैला आणि इथं बाईक लावलेलं आहे कुणीतरी.
बाइक लगाए थे गाँव में और ये बंदे ला लिए म्हणजे तो आहे भाई.
तर या साईडला बघा, इथं तुम्ही गाडी पार्क करू शकता. आणि मागे दिसतोय बघा तैलबैला. आणि लास्ट टाइम या ठिकाणीच त्या गाड्या वगैरे काय जळायला वाटतं. सो इथं सेफ नाही आहे गाडी पार्क करणं, त्याच्यामुळं आम्ही गाडी बेस विलेजलाच पार्क केली. आणि ऑलमोस्ट 1 किलोमीटर आम्ही चालत आलेलो आहे, 1.5 किलोमीटर. तर इकडनं आपला ट्रेक स्टार्ट होतोय. तर इकडनं हे लोकेशन चालू होतं बघा.
चलो अपना स्नैप में एक
फोटो. ए गोप्रो चालू राहू द्या.
बैटरी डेड होने वाली है थोड़ी देर में.
असं कसं डेड? तर आतापर्यंत झालेलं आहे 20 मिनिटं आणि बघा हे पूर्ण असं आहे आणि असं आपल्याला खाली जायचं आहे. रोड वगैरे काही नाहीये. मान्सूनमध्ये हा पूर्ण बंद असतो वॉटरफॉल. हा समर वॉटरफॉल आहे आणि थोडासा रिस्की आहे कारण की दगड खूप मोठे आहेत बघा. तर चला जाऊयात आपण. तर आता आपण आलेलो आहे अर्ध्यापर्यंत, 20 ते 25 मिनिटं झालेले आहेत आणि पूर्ण जो रोड आहे ना हा असाच आहे.
हा.
तर गाईस तुम्ही बघू शकता बघा कसा रोड आहे.
हे आमच्या ग्रुपमध्ये माकड आले म्हणून आमच्या टी शर्ट
पूर्णपणे आपल्याला ह्या दगड दगड मधून जायचंय. तर सगळीकडे सेमच आहे. तर बघूयात आता किती वेळ लागतो. तर हा जो व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा.
आगे खूप छान छान प्लेसेस है. खाने बोलते हैं ना, छान बोलते हैं. छान प्लेस है. छान बोलते हैं, सुंदर बोलते हैं, सुंदर सुंदर
कुठून जा? कुठनं? हा हा
उधर रुक जाते हम कल आते ना. उधर पैर रखने का. बेगी बेगी बोलो बेगी. आज आपला 25% पॅच कंप्लीट झालं.
अच्छा.
आपल्याला चार्जिंग खत्म हुआ.
तिथून उभं राहायचं तिथं काय?
तुला मोबाईल देतो. आहे
ते बेस विलेजचं नाव काय होतं रे?
बांबुर्डे.
हा
बांबुर्डे 2 मिनिट.
बापरे, खाली कसं जायचंय मस्त एकदम घसरत घसरत.
त्या बॅटला जाऊन थांबूया.
आता काय लागलं फोटो?
माझा काढायचा बरं का शुभम.
हा
तिकडचा ठेव ना, इकडचा ठेव.
हा ओके.
ठीक आहे, ठीक आहे ना.
काय छान.
थोड़ी पण देना इधर. ऊपर का दबा दो.
स्टार्ट हो सीधा.
हाँ.
ओके, चल, डन.
रिकॉर्ड हो रहा है?
रिकॉर्ड तो नहीं हो रहा, वही तो दिक्कत है. व्यूज का रिकॉर्ड बोल रहा है या फॉलोअर का रिकॉर्ड बोल रहा है? व्हिडिओ रेकॉर्ड बंद करा, बंद करा.
कर बंद आता. तर आता अर्ध्यापर्यंत आलेलो आहे आणि बघा, खाली पूर्ण आपल्याला खाली उतरायचं आहे आणि उतरत उतर असं खाली जायचं आहे. तर दगड खूप मोठे मोठे आहेत आणि स्लिपरी आहेत. तर फायनली चालून चालून एक तास झालेला आहे आणि एवढा डेंजर रोड आहे म्हणजे काय विचारायलाच नको. तर म्हणजे खूप ही खाली जी आहे ही व्हॅली आहे, म्हणजे रिव्हर टाईप आहे आणि
आणि आताच मी घसरले, त्यामुळे सॉरी.
<laughs> आणि आता मी पडता पडता परत वाचलेले आहे नेहमीप्रमाणे.
नेहमी.
ए, अरे अरे, काय करतोय?
अरे
तर हा
हम नीचे जाने वाले, इससे बढ़ा रहा हूँ.
अरे अरे, मला लागतंय, तिकडे घे ना.
इधर कंटेंट में शूट हो रहा है.
तर फायनली हा व्ह्यू आहे बघा, म्हणजे अजून वॉटरफॉल दिसलेला नाहीये आणि आपण आलेलो आहे तिकडनं वरनं. खूप डेंजर आहे, थोडं स्लिपरी आहे. अजून वॉटरफॉल आलेलं नाहीये, तर आता जाऊयात आपण. तर आता फायनली आपण आलेलो आहे आपल्या लोकेशनवर. तर आता आपण आहे Ekole Valley या ठिकाणी. तर खूप भारी वाटतंय, मस्त एकदम, वाव. आणि यायचा जो रोड आहे तो खूप डिफिकल्ट आहे, म्हणजे ट्रेकर्सला काय वाटणार नाही, पण जर बिगिनर असेल तर त्याला थोडंसं डिफिकल्ट आहे, कारण की जे आहे ते इकडनं वरनं यायचं असतं आपल्याला, कारण की खालनं पूर्ण पाणी आहे आणि दगड आहे, तर दगडांमधनं यायला थोडंसं अवघड वाटतं. तर वा, मस्त लोकेशन आहे बघा, खूप भारी वाटतंय. सकाळी 7-7:30ला निघालेलो आम्ही, 10ला पोहोचलो, म्हणजे 1.5 तास लागतात. थांबत थांबत आलेलो आहे फोटो काढत काढत. तर आता ह्या Ekole Valleyच्या पॉईंटला पोहोचलेलो आहे, पण आता जायचंय फायनल पॉईंटला. आणि हा जो फायनल पॉईंटचा जो रोड आहे, मी दाखवते तुम्हाला कसं बघा, फुल खाली जायचं आहे.
चला, खाली.
ह्या रस्सीला पकडून जायचं आहे. आता हा जो रोप आहे हा माहित नाही कसा आहे.
परत तुम्ही एखाद्या रस्ते असेल नसेल सांगता येत नाही.
हा, त्याच्यामुळे आणि जर रस्सी जर तुटली तर इकडं खाली डायरेक्ट 12च्या भावात.
रस्ते नव्हती, आता बांधली कोणी तरी.
अच्छा, आता आता मांडली का?
हा, नव्हती बांधली.
बापरे. तर थोडस स्लिपरी आहे आणि जर रस्सी चुकून जर तुटली तर खाली बघा, खाली पाणी आहे, खाली पाण्यातच पडणार आपण. मी आलेलो आहे बघा ह्या लोकेशनला, Ekole Valleyला. आणि याच्यासाठी केला होता 8 तास एवढा लांब यायचा आणि चालायचा, ट्रेक करायचा. तर खूप छान वाटतंय, म्हणजे 1.5 तास चालून भारी वाटतंय. खूप मस्त व्ह्यू आहे. तर स्विमिंग तर येत नाही, पण या साईडला मागे छोटा वॉटरफॉल आहे. मग जर ज्याला कुणाला स्विमिंग येत नाही ते इकडे मागे पण स्विमिंग करू शकता,
चला जाऊ.
कारण की हे खूप खोल आहे आतमध्ये. तर पुण्यापासून 80 किलोमीटर अंतरावर हा वॉटरफॉल आपल्याला पाहायला भेटतो. आणि वॉटरफॉल तुम्ही बघू शकता बघा, खूप सुंदर वॉटरफॉल आहे आणि समर वॉटरफॉल आहे, मान्सूनमध्ये पॉसिबल नाही यायला. तर खूप भारी वाटतंय आणि एकदम infinity_pool सारखा वाटतोय, कारण की त्याच्या बॅक साईडला खाली खोल आहे. मला तिकडे जायची खूप इच्छा आहे, पण मला स्विमिंग येत नाही म्हणून मी जाऊ शकत नाहीये. तर तुम्ही बघू शकता बघा, हा खूप छान असा वॉटरफॉल आहे आणि इकडनं स्विमिंग करून जावं लागतं त्या ठिकाणी. पण स्विमिंग करायला खूप डिफिकल्ट आहे, त्याच्यामुळे मी इथे थांबते. ऍक्च्युली हे पण खूप डिफिकल्ट आहे, पण मी या ठिकाणी आलेली आहे आणि इकडं स्विमिंग तुम्ही करू शकता. खाली खूप खोल आहे, तर छान वाटतंय. समोरचा व्ह्यू बघा, उन्हामुळे दिसत नाही, नुसतं क्लास व्ह्यू तुम्हाला. काढला का व्हिडिओ पण काढला. तर हा आहे बघा, हा छोटा वॉटरफॉल आहे आणि या ठिकाणी जास्त पाणी नाहीये, पण मागच्या साईडला खूप पाणी आहे, इकडे बॅक साईडला. आणि पाणी पण खूप स्वच्छ आहे.
एकदम क्लीन वॉटर आहे. तर हे वॉटर आणि याच्यामध्ये छोटे छोटे फिश पण आहेत. तर आजचं हे हिडन लोकेशन तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात. असा हा खूप सुंदर वॉटरफॉल आहे. यायला थोडेसे जरा कष्ट लागतात, पण वॉटरफॉल खूप सुंदर आहे. तर छान वाटतं. म्हणजे एवढा लांब आलोय, एवढं खाली उतरत उतरत काही काही पॅच खूप डेंजर होते, म्हणजे स्लिपरी होते, खूप डिफिकल्ट होते. तर बऱ्याच लोकांनी Ekole Valley हा वॉटरफॉल केला असेल, परत प्लस व्हॅली ताम्हिणी घाटला पण आहे, तो पण पॉईंट खूप छान आहे. आणि मला स्विमिंग येत नाहीये, पण मला तिथे जायचंय, पण मला भीती वाटतेय. पण इथपर्यंत ठीक आहे, जास्त लांब नको जायला, कारण की sahyadri जेवढा आपल्याला चांगला वाटतो आपल्यासाठी घातक पण आहे. पाणी खूप थंड आहे आणि खूप छान, म्हणजे 1.5 तासाचा ट्रेक करून हा वॉटरफॉल बघण्यासाठी आलेलो आहे, तर मला खूप छान वाटतंय. तर अशा प्रकारे हा जो Ekole Valleyचा जो ट्रेक आहे तो कंप्लीट झालेला आहे. खूप सुंदर वॉटरफॉल आहे, जे आता आपण रिटर्न चाललेलो आहे. जितका वॉटरफॉल सुंदर आहे तितकाच जो रस्ता आहे तो खूप डिफिकल्ट आहे. म्हणजे खूप दगड दगड आहेत बघा, या दगड दगडामधून आपल्याला चालत जायचं आहे खालच्या साईडला. दगड खूप मोठे मोठे आहेत, तसं जायला सोपं आहे, पण मध्ये पाणी असल्यामुळे आपल्याला वरच्या साईडने जावं लागतं, म्हणजे डोंगराच्या कडेकडेने. तर तिथला जो रोड आहे तो थोडासा रिस्की आहे. बाकी वॉटरफॉल खूप सुंदर आहे आणि असं म्हणतात की सुंदर गोष्टी बघण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागतो, तर तसंच आहे आपल्या sahyadriचं.
तर या सह्याद्रीमध्ये फिरताना आपल्याला थोडंसं रिस्कमधून जावं लागतं, म्हणजे थोडं जंगल ट्रेक असेल किंवा थोडे स्टिप्स असतील, डाऊन्स असतील, दगडं असतील मोठी मोठी. तर अशा प्रकारे आम्ही हा सगळा जो ट्रेक आहे तो कंप्लीट केलेला आहे. आणि सह्याद्रीमध्ये बरेचसे प्लेसेस आहेत, ते खूप सुंदर आहेत. म्हणजे जसं की मला आवडलेले सगळ्यात छान प्लेसेस म्हणजे Ekole Valley तर मला आज खूप आवडलं, कारण की थोडंसं ॲडव्हेंचर होतं आणि ॲडव्हेंचरनंतर दिसणारा सुंदर असा वॉटरफॉल, त्यानंतर काळू वॉटरफॉल, भैरवगड, गोरखगड, हे म्हणजे हे असे सह्याद्रीमधले स्पॉट आहेत ना, ते बघायला खूप मजा पण येते आणि ॲडव्हेंचर करायला थोडी भीती वाटते. पण ज्यावेळेस आपण त्या पॉईंटपर्यंत पोहोचतो ना, त्यावेळेस जो आनंद होतो ना, तो म्हणजे मी अगदी सांगू शकत नाही. तर मला आज खूप छान वाटलेलं आहे हा ट्रेक करून. असाच कुठला ॲडव्हेंचर ट्रेक जर तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की सांगा, तो ट्रेक मी नक्की करेल. तर आत्ता ट्रेकवरून आपण घरी चाललेलो आहे, खूप दमलेलो आहे आणि माझी मैत्रीण मोहिनी मागे बिचारी खूप थकलेली आहे, तर तिच्यासाठी पाणी घेते मी आता इथे. <laughs> तर नॅचरल वॉटर आहे, असं पाणी कुठंच भेटणार नाही. खरं तर सह्याद्रीमध्ये भटकताना हे असं पाणी पिणं खूप नशीबवान असावं लागतं, तेव्हा आपल्याला हे सगळं भेटतं. तर हे पाणी आता मी बघते पिऊन कसं आहे, माहित नाही टेस्ट कशी आहे. एकदम छान पाणी आहे बघा, चांगलं पाणी. आता हिला थकली आहे ना गं, हे घे पाणी पी. बिचारी खूप थकली आहे ट्रेक करून करून आणि आता थोडंसंच राहिलेलं आहे, जायचं आता आपल्याला. 50% बाकी राहिला फक्त ट्रेक.
आता तुम्हाला कसं वाटतंय पाणी प्यायल्यावर?
Thank you. कसं वाटतं पाणी पिल्यावर? मधलं पाणी पिऊन मोहिनीला एकदम छान वाटलेलं आहे. जर तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात.